अनंत राधिका प्री वेडिंग, मुकेश अंबानीच्या संपत्तीतील टक्के खर्च. देशाचे सर्वात प्रसिद्ध आणि श्रीमंत उद्योजक मुकेश अंबानी आणि नीता अंबानी यांचा मुलगा अनंत अंबानी यांच्या लग्नाची चर्चा सुरू आहे. सध्या जामनगर या ठिकाणी अनंत आणि राधिका यांच्या प्री वेडिंग कार्यक्रम मोठ्या थाटात सुरू आहे. आज कार्यक्रमाचा शेवटचा दिवस आहे. कार्यक्रमासाठी Rihanna, J Brown, Dwayne Bravo, Mark Zuckerberg, Shahrukh Khan, Salman Khan, Ranbir Kapoor, Alia Bhatt, Kareena Kapoor, Deepika Padukone, Ranveer Singh यांसारखे अनेक बॉलिवूड सेलिब्रिटी उपस्थित होते. अनंत राधिका यांच्या प्री वेडिंगमध्ये अंबानी कुटुंबाने गडगंज पैसा खर्च केला आहे. रिपोर्टनुसार अंबानी कुटुंबाने प्री वेडिंगसाठी तब्बल 1000 कोटी रुपये खर्च केले आहे. थक्क करणारी गोष्ट म्हणजे मुकेश आणि नीता अंबानी यांनी सर्वात लहान मुलाच्या प्री वेडिंगसाठी जे पैसे खर्च केले आहेत ते मुकेश अंबानी यांच्या संपूर्ण संपत्तीतील फक्त 0.1% आहे. सोशल मीडियावर फक्त आणि फक्त अंबानी कुटुंबाच्या कार्यक्रमाची चर्चा रंगली आहे. सांगायचं झालं तर सायना नेहवाल हिने सोशल मीडियावर एक व्हिडिओ पोस्ट केला आहे, ज्यामध्ये अंबानी कुटुंबियांनी पाहुण्यांच्या आरामासाठी केलेली व्यवस्था दिसत आहे. पाहुण्यांची संपूर्ण काळजी अंबानी कुटुंबियांनी घेतली आहे. सुंदर गार्डनमध्ये पाहुण्यांसाठी टेंट तयार करण्यात आले आहे, ज्यामध्ये लिव्हिंग रूम आणि बेडरूम खास प्रकारे सजवण्यात आला आहे.